आताच हा.
ही मंडळी जी आहे ती उच्च शिक्षित आहेत, मध्य मध्यम शिक्षित आहेत, चांगल्या चांगल्या पदावर काम करणारी लोक आहेत. कारण की केवळ या आई जाखमातेची शक भक्ती आणि शक्ती या जोरावरती इथे आलेले आहेत. ते येतात, दरवर्षी येतात इथे. आणि आमचा संकासूरचा म्हणाल तर संकासूरची परंपरा खूप मोठी आहे. हा संकासूर साधारण पालखीपासूनच सुरू झालेला आहे.
हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत नाचणेकर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आंबवण्याची पालखी आले आ, खाली कोलिवड्यात आले, तिला आता आम्ही आणायला चाललो आहे चिंचेजवळ. सो खरंच खूप मजा येणार आहे, एक्साइटमेंट आहे. पालखीसुद्धा आहे आणि त्याचबरोबर संकासूरसुद्धा आहे. पालखीला आणायला चाललो आहेच. आणि हा कोकणातला म्हणजे सफर स्वर्गाची मधला चौथा एपिसोड आहे. आंबवण्याची पालखी, शरण, संकासूर हे सगळं मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर जाऊया आता खाली. परत एकदा, परत एकदा, एकदा एकदा एकदा
तुला मारेल बाबा.
अरे ते
पालखी घेतो सांग जरा.
पालखी घ्यायचीच आहे.
चप्पल देतो का कोणाकडे तरी? अरे
हा मस्त
लागला लागला.
काढतो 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 काढतो.
काढतो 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 काढतो. हो वरती जाऊन काढणार काढणार शंभर टक्के. लागला मजबूत.
मस्त रे, लय भारी.
रात्री किती? बारा वाजले, एक वाजला.
बाप रे, चप्पल काढ, चप्पल काढ.
नशीब थांबलो. काढतो बाबा ते.
सई
मला परीक्षा सोडून मी इथं आलोय घंटा खास सर काय.
बाजूला बाजूला. पालखी आली,
अरे माझा भाव आला, माझा भाव आला, भाव.
पालखी आली, पालखी आली, आंबवण्याची पालखी आली. संकासूर बघा. सई सई काय म्हणताय,
ए भावा, ए भावा, आलास काय?
काय बोलताय?
चल, चल, चप्पल काढ,
नाच. हाय, आंबवण्याची पालखी आली, नाच वगैरे असतो.
दे मोबाईल दे.
ते मोबाईल दे. हा, आमच्याकडे आर टी ओ वेगळेच असतात. संकासूरनी पकडलंय. पालखी असल्यामुळे आम्हाला चप्पल काढायला सांगत होता. चाबूक जबरदस्त लागतो. गोमूचा नाच वगैरे पण असतो. वेगळीच प्रथा आहे, वेगळीच परंपरा आहे. संकासूर बघितलात काय?
लांबच राहतोय मी जरा, मला भीती वाटते, बघून ठेवलं नाही मला. आला आला आवाज आला. नाही, चप्पल काढ बोलतोय.
नाही नाही नाही, आताच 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 आताच.
टोपी काढ
हा. गाडीला
टोपी काढून घ्या बस. गाडीला चावीच नाही बोलते.
हे पीक होता.
कुठे मॅच आहे?
कशा पद्धतीने आहे ते आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊ. बाबा, नाव सांगा आपलं.
मी सुनील बांद्रे, आंबवणे, आणि या मंडळाचा अध्यक्षसुद्धा आहे. तर तुम्ही आता जे काही प्रश्न विचारताय की पालखी, पालखीचा महिमा खूप जुना आहे आमच्या. साधारण पुढे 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 एकदम एक्झॅक्टली सांगता येणार नाही की आमची पालखी कधी सुरू झाली, पण साधारण शंभर वर्षाची परंपरा या पालखीला आहे. कारण जेणेकरून आम्ही जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी वर्ष आम्ही या बाणकोली, वेसू, कोळीवाडा, बागमांडला इकडे आमची पालखी फिरत असते. शिमगा ज्या वेळेला पहिल्या दिवशी म्हणजे पंचमीचा पहिला फाग लागतो त्या दिवशी पहिली होळी लागते, त्या दिवशी सुद्धा आमचे फाग असतात आणि दुसऱ्या होळीला आमची पालखी बाहेर पडते. पालखी बाहेर पडण्यापूर्वीच आम्ही सव्वीस जानेवारीच्या आमच्या जनरल सभेमध्ये आम्ही ठराव घेतो आणि प कार्यक्रम जाहीर करतो पालखीचा, जेणेकरून सगळ्या आपल्या परिसराला त्याची माहिती मिळेल. आणि त्याचा परिणाम असा होतो की आज आम्ही बघतोय, आम्ही पालखी आमची दुसऱ्या होळीला बाहेर पडली बुध बुधवारी, आणि बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि आज रविवार, सोमवार आहे. दंडनगरी, हवेलीवाडी, पैरीवाडी, सुतारवाडी, संपूर्ण पंधेरी परिसर, भटवाडी अशा मा पेवे उंबरशेत मार्गे प मा बोटीने बागमांडल्यामध्ये पालखी आली. बागमांडल्यानंतर तिथे बा मांडला, टेंभी, हरेश्वर, अगदी तो संपूर्ण परिसर दोन दिवस तिथे आम्हाला आम्ही तिथे घेतला. ती अतिशय उत्साहाने, जो तुम्ही जर तुमच्या चॅनलवाल्यांना माहिती असेल की जबरदस्त शरण वगैरे आमची क्रेज आहे. संकासूर आणि शरण हे या पालखीचं वैशिष्ट्य आहे. आणि विशेष म्हणजे हे तर वैशिष्ट्य आहेच, पण नवसाला पावणारी देवी आहे, त्याच्यामुळे तुफान गर्दी होते, भाविकांचा अतिशय मोठा प्रतिसाद आम्हाला मिळतोय. आणि संपूर्ण म्हणजे या परिसरामध्ये ही एक पा पालखी जी आहे ती नामांकित आहे. आई जाखमातेच्या नावाने, आई जाखमाता रवळनाथ आणि कालकाय बाय अशी ही देवदेवता या पालखीमध्ये बसलेल्या आहेत, विराजमान झालेल्या आहेत. दिवसेंदिवस या पालखीची व्याप्ती वाढते. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की या ज्या पालखीबरोबर जी खेळी आहेत हे जवळपास नव्वद टक्के ही मंडळी मुंबईकर आहेत, प्राथमिक मुंबईकर मंडळी आहे. तुम्हाला असं वाटेल की या ग्रामीण भागामध्येच वर्षभर मुंबई संपूर्ण मुंबईला राहणारी मंडळी त्या हजर होते. आणि याच्यामध्ये सगळ्या स्तराचे लोक आहेत आमच्याकडे. म्हणजे असं नाही की ही मंडळी आहे ती उच्च शिक्षित आहेत, मध्य मध्यम शिक्षित आहेत, चांगल्या चांगल्या पदावर काम करणारी लोक आहेत. कारण की केवळ या आई जाखमातेची शक भक्ती आणि शक्ती या जोरावरती तिथे आलेले आहेत, ते येतात दरवर्षी येतात इथे. आणि आमचा संकासूरचा म्हणाल तर संकासूरची परंपरा खूप मोठी आहे. हा संकासूर साधारण पालखीपासूनच सुरू झालेला आहे. आणि याची एकंदरीत इतिहास पाहिला तर ही रवळनाथाचा अवतार आहे. काही लोक म्हणतात की राक्षस आहे म्हणून, नाही, पण आमच्यासाठी हे पालखीमध्ये जे रवळनाथ आहे त्याचा तो अवतार आहे. आहे आपण नेहमी ऐकत असतो की हा राक्षसाचा अवतार वगैरे, तसा काय हा प्रकार नाही आहे, राक्षस नाही आहे, कारण की हा पूर्ण शाकाहारी आहे.
नाही नाही नाही. हो हो.
आलं लक्षात ना? त्याच्यामुळे हे एक दैवताचाच अवतार आहे. आणि तो तुमच्या जे पालखी आपल्या बा नेहमी जो मंदिरात असते होळीला, ते आपल्या स्वतः प्रत्यक्ष त्याच्या रूपामध्ये भेटायला येतो. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की याचं जे मूळ स्थान आहे ते राजस्थानमध्ये असावं असं एकंदरीत इतिहासात पाहिला तर याचं राजस्थानमध्ये जे रवळनाथाचं मोठं हे आहे प्रस्थान आहे तिथून आहे. आणि आमच्या गावामध्ये अशी एक कथा आहे, म्हणजे ती त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे की आमच्या गावचे जे ग्रामस्थ ज्यावेळेला चायनाला गेले होते आणि त्यांना तिकडे घेरलं होतं सगळ्यांनी, ते एक संकटामध्ये सापडले होते. आणि याच्या ते बांबूचे बेट वगैरे त्यांनी जर तिकडे काढलं आणि त्यांचा एक साक्षात्कार झाला की मी जर गावी आलो तर देवा मी तुझं एक वेगळं रूप घेऊन येईन. आणि तिथपासून हे संकासूर सुरू झाला. अशी आमची वडीलधारी मंडळी वगैरे सगळे व्यवस्थित सांगत असतात. आणि आज संकासूरसाठी लहान मुलं वगैरे आज बघा मुंबईपासून गावापर्यंत आहे. आम्ही एक टाइम टेबल दिला, म्हणजे जे कार्यक्रमाचे रूप दिल्यामुळे प्रत्येक गावामध्ये गावोगावी लोक, आम्हीच मुंबईवरून येतो अशातला भाग नाही, सगळी फॅमिली फॅमिली आहेत. आजकाल एरवी आम्ही नेहमी सात वाजता वाल्मिकी नगरमध्ये पोहोचतो, तिथे स्वागतासाठी लोक तुडुंब असतात. पण काल अशी अवस्था आमची झाली की एवढा आम्हाला प्रतिसाद मिळाला की आम्हाला तिथून पाय काढायला सुद्धा जागा मिळाली नाही. आणि शेवटी आम्ही बारा वाजता आलो इथे. आणि बारा वाजता आल्यानंतर सुद्धा अतिशय उत्साह, तोच उत्साह होता, कुठे उत्साह कमी झाला नव्हता. आणि हे त्यांचं खरं प्रेम आहे आमच्यामध्ये असलेलं.
नंबर नाही माझा, पाठवून.